Welcome to Jai Jagat foundation. Jai Jagat foundation या चॅनलवरती आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. एक महत्त्वपूर्ण सूचना, या चॅनलवरती प्रसारित होणारे कोणतेही ऑडिओ अथवा व्हिडिओ डाउनलोड करण्यास सक्त मनाई आहे असे आढळून आल्यास संबंधित व्यक्तींवर कायदेशीर कारवाई केली जाईल. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत इतिहास इयत्ता बारावी. चला तर बघूया इतिहास इयत्ता बारावी. विद्यार्थी मित्रांनो, चला तर बघूया पृष्ठ क्रमांक 1, विभाग 1, युरोपातील प्रबोधन आणि विज्ञानाचा विकास. विद्यार्थी मित्रांनो, इथे काही पॉइंट्स दिलेले आहेत, आपण बघूया ते कोणकोणते पॉइंट्स आहेत ते. विद्यार्थी मित्रांनो, पहिला पॉइंट आहे युरोपातील धर्मयुद्धे, क्रुसेडस आणि त्यांचे दूरगामी परिणाम. दुसरा जो मुद्दा आहे युरोपातील प्रबोधनाचा काळ. 3 नंबरचा मुद्दा आहे विज्ञानाचा विकास. चौथा जो मुद्दा आहे विविध क्षेत्रातील वैज्ञानिक शोध. विद्यार्थी मित्रांनो, पाचवा मुद्दा आहे भौगोलिक शोध व शोधक. सहावा पॉइंट जो आहे तो आहे औद्योगिक क्रांती. सातवा आणि शेवटचा मुद्दा आहे आर्थिक राष्ट्रवाद.
युरोपमध्ये मध्ययुगाच्या अखेरच्या टप्प्यात प्रबोधन, भौगोलिक शोध व धर्मसुधारणेची चळवळ या घटनेमुळे आधुनिक युगाचा पाया घातला गेला. या काळाला प्रबोधनयुग असे म्हणतात. या काळात कला, स्थापत्य, तत्त्वज्ञान इत्यादी क्षेत्रामध्ये प्राचीन ग्रीक व रोमन परंपरेचे पुनरुज्जीवन घडून गेले. मात्र प्रबोधन म्हणजे केवळ प्राचीन परंपरेचे पुनरुज्जीवन नव्हते. प्रबोधनाने सर्वांगीण प्रगतीला चालना दिली आणि नवयुगाची सुरुवात झाली.
विद्यार्थी मित्रांनो, आता आपण जो मगाशी बघितला तो पहिला पॉइंट ला सुरुवात करणार आहोत, युरोपातील धर्मयुद्धे, क्रुसेडस आणि त्यांचे दूरगामी परिणाम.
जेरुसलेम आणि बेथलेहम ही शहरे ज्यू, ख्रिश्चन आणि इस्लाम या धर्माच्या अनुयायांसाठी अत्यंत पवित्र आहेत. 11व्या शतकात ही शहरे इस्लामी सत्ताधीशांच्या ताब्यात होती. ही शहरे परत मिळवण्यासाठी ख्रिश्चन धर्माच्या अनुयायांनी वेळोवेळी केलेल्या लढाया धर्मयुद्धे क्रुसेडर्स म्हणतात.
आता बघूया धर्मयुद्धांना पाठिंबा.
मध्ययुगात धर्मयुद्धांच्या कल्पनेने युरोपमधील सामान्य जनता भारावून गेली होती. या काळातील ख्रिस्ती धर्माचे प्रमुख धर्मगुरू पोप यांनी जे लोक धर्मयुद्धामध्ये सामील होतील त्यांना पापलक्षणासंदर्भात विशेष सवलती जाहीर केल्या. त्यामुळे जनतेने या युद्धामध्ये मनापासून सहभाग घेतला. युरोपातील सामाजिक राजकीय पार्श्वभूमी या युद्धांना कारणीभूत झाली. रोमन सम्राट धर्मयुद्धाच्या आधारे सिरिया आणि आशिया मायनर येथे स्वतःची सत्ता प्रस्थापित करायची होती. इटली या देशातील व्हेनिस आणि जेनोवा या व्यापारी शहरामधील धनिकांना मध्य आशियात बाजारपेठा प्रस्थापित करायच्या होत्या. यासारख्या विविध कारणांनी युरोपमधील सत्ताधारी आणि व्यापारी यांनी धर्मयुद्धांना पाठिंबा दिला. इसवी सन 1096 मध्ये पहिले धर्मयुद्ध झाले. दुसऱ्या धर्मयुद्धाच्या दरम्यान पोप युजिनिअस तिसरा याने फ्रेंच राजा सातवा लुई आणि जर्मन सत्ताधीश तिसरा कॉनराड यांना मदतीस घेतले. तुर्कांनी त्यांचा पराभव केला. इजिप्तचा प्रमुख सलादीन याने इसवी सन 1187 मध्ये जेरुसलेम जिंकून घेतले.
तुर्कांनी त्यांचा पराभव केला. इजिप्तचा प्रमुख सलादीन याने इसवी सन 1187 मध्ये जेरुसलेम जिंकून घेतले. एकूण 9 धर्मयुद्धे झाली. या धर्मयुद्धाचा शेवट झाला तरीही जेरुसलेम आणि त्याच्या परिसरातील प्रदेश हा इस्लामी सत्तांच्या ताब्यात राहिला होता. धर्मयुद्धाच्या अपयशाची कारणे. युरोपियन धर्मयुद्धामध्ये ख्रिस्ती धर्मयोद्ध्यांना अपयश आले. या धर्मयुद्धांच्या अपयशाची कारणे. युरोपीय धर्मयुद्धामध्ये ख्रिस्ती धर्मयोद्ध्यांना अपयश आले कारण पोप आणि युरोपातील सत्ताधीश यांनी या युद्धाकडे संकुचित हेतूने पाहिले. धर्मावरील कमी झालेली श्रद्धा, युरोपातील विविध राजांमधील एकीचा अभाव, पोप व जर्मन सम्राटातील वितृष्णा राज्याच्या तिजोरीत जमा होऊ लागले. युरोपीय लोकांना अपरिचित असलेल्या वनस्पती, फळे, उत्तरे, पोशाखाचे वेगवेगळे प्रकार सारख्या सुती व रेशमी कापड, मसाल्याचे पदार्थ, औषधे इत्यादी गोष्टी परिचित झाल्या. धर्मयुद्धाच्या काळात अरबांशी आलेल्या संपर्कातून युरोपीय राष्ट्रांचा अनेक नवीन विषयांवरील संपर्क आला. रसायन, संगीत, व्यापार या क्षेत्रातील अनेक अरबी शब्द युरोपियन लोकांनी आत्मसात केले.
आता बघूया 1.2 युरोपातील प्रबोधनाचा काळ.
14वे शतक हा प्रबोधनाचा आरंभ तर 15 ते 16वे शतक हा प्रबोधनाचा उत्कर्ष काळ समजला जातो. या 300 वर्षात 300 वर्षात बुद्धिवाद आणि वैज्ञानिक विचारसरणीवर आधारित असलेल्या संस्कृतीचा पाया घातला गेला. या कालखंडात माणसाच्या बुद्धीला, प्रतिभेला आणि जीवनपद्धतीला नवीन दिशा मिळाली. विश्वाची रहस्ये वैज्ञानिक पद्धतीने कशी उलगडता येतात हे समजून घेण्यास लोकांना स्वारस्य निर्माण झाले. काव्य, नाटक, साहित्य इत्यादी क्षेत्रामध्ये आजवर दुर्लक्ष राहिलेले विषय हाताळण्यात येऊ लागले. विज्ञानात नवे नवे प्रयोग करण्यास सुरुवात झाली. विश्वाच्या अस्तित्वाचा विचार करताना पूर्वी ईश्वर हा केंद्रबिंदू होता, आता मात्र मानव हा या विचाराचा केंद्रबिंदू बनला. यालाच मानवतावाद असे म्हणतात. या काळात धाडसी दर्यावर्दींना दूरवरचे प्रदेश शोधण्यासाठी युरोपियन राजकर्त्यांकडून प्रोत्साहन मिळाले. पाहिलेल्या देशातील वनस्पती, फळे, फुले, झाडे, नवनवे प्राणी, विविध शस्त्रास्त्रे आणि त्यांची माहिती या दर्यावर्दींनी मायदेशी आणली. इसवी सन 1543 मध्ये निकोलस कोपर्निकस याने ग्रहमाला पृथ्वी केंद्रात असून सूर्यकेंद्रित आहे असे प्रतिपादन केले. इसवी सन 1609 मध्ये गॅलिलिओने अधिक सुधारित दुर्बीण तयार केली. या दुर्बिणीमुळे खगोल संशोधनाला गती मिळाली. कोपर्निकस आणि केपलर यांच्या संशोधनाला गॅलिलिओने वैज्ञानिक पद्धतीच्या आधारे दृष्टी दिली. यामुळे भौतिक विज्ञानाच्या क्षेत्रातील संशोधनास चालना मिळाली. असेही झाले. गॅलिलिओने इसवी सन 1564 ते 1642 गॅलिलिओ यांनी निरीक्षण करणे व सिद्धांत मांडणे अशी तर्कशुद्ध पद्धती रूढ केली.
अशी तर्कशुद्ध पद्धती रूढ केली. त्यामुळे गॅलिलिओला आधुनिक प्रायोगिक विज्ञानाचा जनक म्हणतात. भिन्न वजनाच्या वस्तूच्या खाली पडण्याचा वेग सारखाच असतो या सिद्धांताची सत्यता गॅलिलिओने पिसाच्या झुकत्या मनोऱ्यात प्रयोग करून पटवून दिली. यामुळे जड वस्तू हलक्या वस्तूच्या मानाने अधिक लवकर खाली पडेल हे अरिस्टॉटलचे मत खोडले गेले. गॅलिलिओने सुधारित दूरदर्शक दुर्बीण बनवून मोठी क्रांती घडवून आणली. सुरुवातीच्या काळातील दुर्बिणीची क्षमता वाढण्यास गॅलिलिओला यश आले. याचा फायदा दर्यावर्दींना मिळाला. समुद्रातील दूरवरच्या छोट्या मोठ्या भूमी शोधणे त्यांना सोपे जाऊ लागले. दुर्बिणीच्या सहाय्याने त्यांनी गुरु या ग्रहाचे चार मोठे व तेजस्वी उपग्रह शोधले. चंद्र गुळगुळीत व स्वयंप्रकाशित असल्याचे अरिस्टॉटलचे मत गॅलिलिओला साधार खोडले. चंद्रावर डोंगर व दऱ्या असून तो सूर्यप्रकाशाच्या परावर्तनाने प्रकाशतो हे गॅलिलिओने सिद्ध केले. सूर्याला स्वतःभोवती फेरी मारण्यास 27 दिवस लागतात हेही गॅलिलिओने सांगितले होते. गॅलिलिओ हा सूर्यावरील डागाचे निरीक्षण करणारा पहिला शास्त्रज्ञ होता असे मानले जाते. गॅलिलिओच्या आधी अनेक शतकापूर्वी सूर्यावरील डागाचा तमस्किलक उल्लेख भारतातील वराहमिहीर यांनी लिहिलेल्या बृहत्संहिता सुमारे 6वे शतक या ग्रंथात आढळतो हेही लक्षात घेण्याजोगे आहे. बंदुकीची दारू आणि छपाई या शोधामुळे युद्धतंत्र आणि ज्ञानाचा प्रसार यात आमूलाग्र बदल घडून आले. जर्मनीतील जोहानेस गुटेनबर्ग याने इसवी सन 1440 मध्ये छापखाना सुरू केला. इसवी सन 1451 मध्ये इटलीत पहिला छापखाना सुरू झाला. छपाईचा शोध लागला. प्रबोधन काळात मिळालेली सर्वोच्च देणगी होय. यामुळे विविध प्रकारची माहिती आणि ज्ञान सर्वसामान्य माणसापर्यंत पोहोचणे शक्य झाले. 18व्या शतकात युरोपातील सुरुवातीची आधुनिक विद्यापीठे स्थापन झाली. युरोपातील विद्यापीठांच्या अभ्यासक्रमात होमरची इलियड आणि ओडिसी ही महाकाव्ये, ग्रीक नाटके, ख्यातनाम वक्त्यांची भाषणे, ललित साहित्य, चित्र, शिल्पकला, नीतिशास्त्र, राज्यशास्त्र आणि इतिहास इत्यादी विषयांचा समावेश झाला. या विषयांच्या अभ्यासामुळे लोक स्वतंत्रपणे विचार करू लागले. करून पहा. प्रारंभाच्या काळातील युरोपीय विद्यापीठाच्या कार्यपद्धतीची माहिती मिळवा. कॅथलिक चर्च प्रबोधनपूर्व कालखंडात चर्च ही धार्मिकच नव्हे तर लोकांच्या व्यक्तिगत जीवनाचे नियंत्रण करणारी संस्था होती. चर्चमधील मध्यगुरूंनी चर्चच्या नावाने आज्ञापत्रे काढून सामान्य लोकांची आर्थिक पिळवणूक सुरू केली होती. तसेच स्वतंत्र विचार करण्यास किंवा मांडण्यास बंदी घातली होती. बायबल या पवित्र ग्रंथावर चर्चच्या परंपरेपेक्षा भिन्न भाष्य करणाऱ्याला मृत्युदंडाची शिक्षा दिली जाईल. या सगळ्यांच्या विरोधात आवाज उठवण्यासाठी प्रबोधन काळातील मानवतावादी विचारसरणीने योग्य ती पार्श्वभूमी तयार केली. आधुनिक विज्ञान. प्रत्यक्ष अनुभवाच्या निकषावर आधारलेल्या वैज्ञानिक पद्धतीद्वारे माणूस सत्याचे आकलन करून घेऊ लागला. हाच आधुनिक विज्ञानयुगाचा पाया होय.
गणित, विज्ञान व कला यांच्या शिक्षणाला या काळात महत्त्व प्राप्त झाले. आधुनिक युगाच्या प्रारंभी सर्व वैज्ञानिक होऊन गेले. उदाहरणार्थ लिओनार्दो दा विंची. कला. प्रबोधन काळात विज्ञानाचा प्रभाव कलाक्षेत्रावरही पडला. याच कालखंडात नियम या नावाने ओळखल्या जाणाऱ्या शास्त्रातील गूढवाद कमी होऊन ते वैज्ञानिक पायावर उभे राहिले. त्याचे रूपांतर रसायनशास्त्र या वैज्ञानिक शाखेत झाले. प्रबोधन कालखंडात किमया शास्त्रातील प्रगतीमुळे खनिजाचे स्रोत आणि मूलद्रव्ये यांच्यासंबंधीचा ज्ञानात भर पडली. त्यातूनच तैलरंगात रंगवलेले फलक तयार करण्यास सुरुवात झाली. वैज्ञानिक पद्धतीने केलेल्या निसर्ग निरीक्षणामुळे निसर्गाचे सूक्ष्म चित्रण करणे तसेच वैज्ञानिक पद्धतीच्या निरीक्षणातून मनुष्याच्या शरीररचनेची वैशिष्ट्ये दर्शवणाऱ्या आकृती चित्रात करणे सुलभ झाले. या संदर्भात लिओनार्दो दा विंची आणि मायकेल अँजेलो यांचे काम महत्त्वाचे आहे.
विद्यार्थी मित्रांनो, आता आपण बघूया विज्ञानाचा विकास.
युरोपात 17व्या शतकात निसर्गाचा अभ्यास करणाऱ्या शास्त्रज्ञांनी आधुनिक वैज्ञानिक ज्ञानाचा पाया रचला असे मानले जाते. या काळातील शास्त्रज्ञांचा पुढील गोष्टीवर भर होता. प्रत्यक्ष प्रयोगाद्वारे वैज्ञानिक सिद्धांतांना स्थलांकालातील महत्त्व आहे हे सिद्ध करणे, नव्याने शोधून काढलेले नियम सूत्रबद्ध करणे, नवी वैज्ञानिक परिभाषा तयार करणे या प्रयत्नातून आधुनिक विज्ञान प्रगत होत गेले. वैज्ञानिक संस्था.
विज्ञानातील शोधासाठी युरोपात काही संस्थाही स्थापन करण्यात आल्या होत्या. इंग्लंड, फ्रान्समध्ये शास्त्रज्ञांचे लेख प्रकाशित करणारी नियतकालिके चालवणे आणि पत्रव्यवहार, शंका समाधान, वैचारिक देवाणघेवाण यासाठी या संस्था काम करत. त्यामध्ये रोममधील Academy of the Clicks and Academy पॅरिसमधील academy for experiment, लंडनमधील Royal Society for Improving Natural Knowledge, फ्रान्समधील फ्रेंच अकॅडमी ऑफ सायन्स इत्यादी संस्था महत्त्वाच्या होत्या.
विद्यार्थी मित्रांनो, प्रकरण पहिल्यामधला पहिला विभाग आता समाप्त होत आहे. या पुढील उर्वरित विभाग आपण पुढील भागात बघणार आहोत. धन्यवाद.